तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाइम आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोल ना बाबू. रागात, एवढं रागात गुड मॉर्निंग, असं छान बोल की गुड मॉर्निंग. तर तृषा आत्ताच उठली आहे, एक 15-20 मिनिटं झाले. तिचं खायचं काम चाललंय. मी इथे थोडासा चहा बनवलाय. मिलन आत्ताच बाहेर गेले, कोणाचा फोन आला काय माहिती, म्हणजे बाहेर म्हणजे इथेच आहे. तर आज मी करणार आहे थोडंसं घरा कुंड्यांचं काहीतरी वेगळं, म्हणजे कलर आणले तिथे, ऋषिकेशने आणून दिले मला कलर, त्याला सांगितलं होतं मी. तर हे 3-4 कलरचे डब्बे आणले, ब्रश आणलाय हा मोठा. हा नाही नाही, तू खाऊ खातीयस, खाऊ खाल्ल्याशिवाय बाहेर नाही जायचा. आणि तृषाच्या हँडमध्ये एक छोटा ब्रश आहे. हा हो का? हो. आणि हे कुंड्या आहेत ना ज्या बाहेर आपल्या, त्याला मला द्यायचं आहे, कलर करायचा आहे. त्या कुंड्यांना कलर करायचा आहे मला. ह्या ज्या ब्लॅक कलरच्या आहेत ना, त्या असे जे मध्ये मध्ये ते चॉकलेटी कलरचे वगैरे, म्हणजे त्याचे कलर उडाले आता उन्हात ठेवून ठेवून. इथे खाली पण एक मोठी आहे ब्लॅक. म्हटलं त्याला काहीतरी येल्लो, पिंक, असं रेड, वेगवेगळे कलर द्यावेत जरासं, जेणेकरून छान वाटेल. त्याच्यामुळे म्हटलं आधी घरातलं काम उरकून घेते. बाहेर खूप थंडगार हवा सुटली. मिलन पण आलेत घरात. हे मामीने काल लावलेलं. काय झालं? भीती दाखवतोय कोण? परशू. बर, पट्टी चालेल ना? एवढे
नाही काय ब्लॅक ते.
थम्सअप आहे त्याच्यात. मी एक व्हॉट्सअपला बॉटलचं एक प्लांटर बघितलं होतं. ही बॉटल सेम आहे तशीच थम्सअपची, कोको कोलाची संपलेली. तर आता तसं प्लांटर बनवायचं चाललंय, बनतंय का नाही काय माहित आता. माप किती घेत? असं माप किती घेता अंदाजे? त्याला रेष आहेत ना.
उद्या तुम्हाला मला 10% द्यावं लागते ना.
मिलन कसे वाटतंय? कसं वाटतंय?
तिला भरायला ते.
कोणत्या? हे ना छान वाटतंय ना? ही पण बघा ना, सगळ्या दाखवा ना कुंड्या. इतक्या वेळ तुम्ही लावतेच तर.
अयो, ही काय शिकली?
कोणती? असंच काहीतरी वेगळं चांगलं वाटतं ते पण. ती वरची ती लाल, येल्लो, व्हाईट पण छान वाटतात ना. व्हाईट त्या पण छान आहे. हात बघा.
आता ते रॉकेल आहे का तुम्हाला काढायला?
कपडे त्याच्या मम्मी जुने घातले होते.
रॉकेल निघते ते आत.
हा ना. रॉकेल नाही ना, मी आता यांना तेच विचारत होते, कोणाकडे रॉकेल आहे का?
छान वाटतात का? सगळ्यात छान कोणती वाटते तुम्हाला? कोणती आवडली?
काहीच.
ही ना? दोन त्या त्या मस्त. दे शुभ्रात.
झालं का? राहिली तुझी.
छान वाटतात ना आता कुंड्यामध्ये?
चल, ती वाली
संध्याकाळी जायचंय नर्सरीत आपल्याला.
आहे. ती वाली आली का ही वाली?
जाऊ ना.
हम्म?
जाऊ ना.
तू ह्याला करू का?
कशाला? हा, तिला करायचंय, तिला तसं करायचंय.
तसं ना पिवळून ठीक आहे बाबा.
डार्क करा, पण माती खाली पाडशील. तिला आवाज द्या, तिला माहितीच नाही तुम्ही आलेले.
बाब्या, हे बाब्या, काय करतोय?
हे काय केलंय मला मम्मी?
हे काय केलंय इथं? किती शिशी केलंय?
पेंटिंग. छान आहे का शिशी ग बाबू? तिला आंघोळ नाही, पाणी आत्ताशी आले.
बाबू, किती शिशी केलंय ना का नाही?
आंघोळ करायची आहे.
पाणी येऊ दे ना, पाणी आलं की कर ना.
हो, टाकी भरू दे ना मग, शॉवर खाली करू ना. मिलन, तिला पाणी पाज जाऊ, तिच्याकडे लक्षच नाही आज. कुंडा दाखवते माझे. माझे कामगार दाखवा ना, हेल्पर. तरी एक हेल्पर गेलाय पळून.
नीरज काय?
हा.
नीरज.
नीरज हा.
कुठे गेलाय?
काय माहित, गेला असेल घरी.
ते केस धुवायला गेलाय.
मेहंदी लावली होती, केस धुवायला गेलाय. ओट्यावरचा बघा सगळा पसारा आवरलाय काय. आणि मिलननी आहे ना आंघोळ घातली काय.
कुठे?
ते गेले आता घरी झोपायला. आता तू पण थोडं झोपायचं. हा हा, जिरण ते. तर आता इथलचा कलर बघा. आता हा कलर खूप टाइम लागणार हा कलर निघायला, एका दिवसात काय निघणार नाहीये. खूप घाण झालेला आहे कलरने ओटा. पण कुंडी एकदम मस्त सगळ्या दिसत आहेत. मला सुरुवातीपासून काय शूट करता आलं नाही, कारण मिलन मोबाईल घेऊन गेले होते माझा, काहीतरी त्यांना काम होतं त्याच्यासाठी. इथलचं क्लीन करून घेतलं. आता 4 वाजलेत संध्याकाळचे ना, अजून काही सुद्धा खाल्लेलं नाहीये मी. सकाळी चहा पिले तेवढ्यावरच. तृषाला चारलं होतं, दूध पिली होती. आता बनाना खाल्ला तिने, अंडा ऑमलेट खाल्लं होतं. आता आम्हाला खायचंय डाळ भात. दोघे डाळ भात खाणार आहे आता.
आम्ही आत्ताच डाळ भात खाल्ला. मिलननी तृषाला झोपायला घेतले बेडवरती. 4 वाजले पण म्हटलं जाऊ दे, म्हणूनच अजून बाहेर. आणि मी इथलचे प्लांटर चेंज केले. हे आहे तेच, हे 2 कप ठेवलेत, वापरत नव्हते मग त्याच्यात हे लावलेले छान मनी प्लांट तर आपला आधीचाच. आत्ताच सगळं इथं केलं मी, ते काढून टाकलं. भांडेत खूप सारे भांडेत घासायला, आता भांडे घासून घेते. ऊन तोपर्यंत कमी होईलच बाहेर, मग जाता येईल नर्सरीमध्ये. तर गुड इव्हिनिंग सगळ्यांना. गुड इव्हिनिंग म्हणलेच नव्हते मी, कारण मग अशी 4-5 वाजून गेलेत, आता 6:30 7 वाजत आलेत. इतका लेट झालाय तरी पण बाहेर उजेड आहे भरपूर. आजचा दिवस पूर्ण पॅक गेला, पूर्ण असा दगदगीत गेल्यासारखं वाटलं मला, कारण ते कुंड्यांना कलर वगैरे देत होते, त्याच्यामुळे पूर्ण दिवस त्यातच गेला. आता जायचंय नर्सरीत, नर्सरीत जाऊन बघू इंडोरचे प्लांट आणायचेत मला, ते पाल्म वगैरे. तर बघू भेटतंय की नाही भेटत इंडोरचे भरपूर प्लांट, म्हणजे जे घरासाठी योग्य असतात ना, घराला म्हणजे वास्तूला जे शुभ असतात तेच प्लांट मी घेते. तुम्हाला आपल्या घरात कुठेच दिसणार नाही असे फुलाचे झाडं वगैरे, नाही का, कुठेच नाही दिसणार. सगळे प्लांट असे वेगळेच आहेत आपल्या इथे, जे घरासाठी किंवा संसारासाठी मुलाबाळांसाठी जे चांगले असतात तेच प्लांट मी घेते. तर आता पण मला इंडोरचे काही मी बघितलेले आहेत जे घरासाठी छान असतात, तर ते प्लांट मला घ्यायचे आहेत. आपल्या कुंड्या तुम्हाला आवडल्या का केलेल्या? मी खूप खूप अद्भुत केलेल्या आहेत त्या कुंड्या. तृषाचं आता रेडी झालंय, बॉटल घेतली तिची थंड पाण्याची भरून. आता जाऊयात शिरूरला. त्या आपण नेहमी ज्या नर्सरीत जातो ना, गणेश नर्सरीत, त्या नर्सरीत भेटतंय की नाही आता काय माहिती इंडोरचे प्लांट, नाहीतर 2-3 नर्सरी आहेत रोडला, त्या शिरूर रोडला, तिथे बघू. तिथे दिवा तुम्हाला चालू दिसत असेल, धूप दिवा मी लावून घेतलाय. म्हटलं जर गरम झाले एकदम, बघा भाजला आता माझा. म्हटलं जरा फ्रेश वाटेल, प्रसन्न वाटेल. फरची सुद्धा पुसून वगैरे झाली, सगळं चकाचक. कारण मला खूप असं दिवस गेला ना, मी 12 वाजता हे सगळं करायला लागले होते आणि हे सगळं करता करता एकदम 4 वाजले बरं का. 4 कधी वाजले कळालंच नाही. दिवसभर खाणं नाही, पिणं नाही, काय नाही. ही पण बॉटल गेली, सगळ्या काही गोष्टी सुकून गेलेल्या आहेत. त्याच्यात छान प्लांट लावायचेत मला त्या ब्लॅक बॉटलवर. छान हे सगळं करता करता 4 वाजून गेले, कळालंच नाही. त्यामुळे एकदम थकल्यासारखं झालंय मला, खूप सारखं बसून बसून. पण आता बघा किती छान छान कुंड्या दिसतायत ना, मस्त छानच दिसते. तर आता चला, तृषा आहे बाहेर, बॉटल वगैरे घेतली त्याची कुलूप लावून आता आपण जाऊयात शिरूरला. हे काय फरचीचं पाणी कापड इथंच आहे, हातानेच पुसते ना आतली फरची, तर इथेच ठेवले, अजून फेकायचं इथे.
तर आता आम्ही चाललोय शिरूरला. शिरूरला भरपूर नर्सरीत रोडनी बरं का, 3 नर्सरी झालेले आहेत. आपण दरवेळेस गणेश नर्सरीतनं घेतो, तर एक मातोश्री नर्सरी पण आहे, त्याच्यात बघू आता वेगळे काय प्लांट भेटतात का. तर आधी तिथे जाऊ त्यांना म्हटलं, नाही पटलं तर मग आपलं गणेश नर्सरी ठरलेली तिथे घेऊयात. तर या नर्सरीत आपल्याला जे प्लांट पाहिजे ना सगळे ते होते बरं का, पण दरवेळेस आता मी झाडं घेते त्यांची प्राईस किती आहे काय मला सगळं माहिती आहे ना, तर खूप कॉस्टली होते इथे सगळे झाडं, तर ते एवढी प्राईस नसती झाडांची शक्यतो. आता मी भरपूर आपल्या घरी तुम्हाला माहिती आहे भरपूर झाडं आहेत, प्लांट आहेत छोटे छोटे, तर त्याची प्राईस किती आहे काय आहे, कितीपर्यंत आपण घेऊ शकतो, कितीपर्यंत बसतं, हे सगळं माहिती आहे. तिथं काय मला मग प्राईसच्या मानाने मग ते नको वाटलं घ्यायला, तर म्हटलं नकोच इथे काय घ्यायला एक्स्ट्रा पैसे देऊन, आपण जे ठरलेली आपली गणेश नर्सरी त्यातच जाऊ. ते नाही ना गेट लावून गेलेत, नर्सरीत आलोय पण नर्सरीवालेच नाहीये. हे गेट पॅक आहे, कुलूप नाही गेटला, कुलूप तिकडं लावलेलं आहे, कुलूप नाहीये, पण काय दिसत नाही. त्या नंबरवर कॉल लावला का?
नर्सरी बंद आहे का?
ते बघ ते लोक.
4-5.
हा
किती लागत घ्यायला?
आतमध्ये झाड बघू का म्हणा तोपर्यंत,
अर्धा तास.
झाड बघू का म्हणा तोपर्यंत आतमध्ये. ते नर्सरीवाले नव्हते, ते बाहेर गेले होते गेट क्लोज करून, कुलूप नव्हतं, क्लोज होतं फक्त. तर मग ओळखीचे आहेत ते, आता बरेचसे झाडं आपण इथनंच नेलेली आहेत, त्याच्यामुळे बघा म्हटले आतमध्ये. तर एक काकू आहेत त्या येतातच आता. आम्ही त्या म्हणले की पाठवतो इथे जे काम करत असतील त्यांना, तुम्हाला जी झाडं पाहिजे ती चॉईस करा म्हटले, फोटोज पाठवा, कॉस्ट सांगून पेमेंट ऑनलाईन करून टाका किंवा कॅश देता ताईंजवळ, असं ठरलं. तर आतमध्ये आलोय आपण हे झाडं बघायला. पैसे कोण देणार? <laughs> अगं ते येणार आहेत, येतो बोलले ते, तोपर्यंत तुम्ही बघा असं बोलले. हे चांगलं आहे ना, इथं ठेवू का?
अरे.
तिथं कुंड्या बिंड्या घेतल्यात मी आत्ताच. आणि घराला आपल्याला घरी न्यायला ना एवढी झाडं काढलेलीत मी. इंडोर प्लांट आहेत हे सगळे. मी नेटला पण बघितले होते सगळे झाडं. मनी प्लांट आहे आपल्याकडं, पण छान वाटलं मला, घेऊ वाटलं, त्याच्यामुळे एक्स्ट्रा घेतलंय. हे एक झाड आहे, हे एक आहे, अजून हा एक आहे, हे एक आहे. याची नावं मी तुम्हाला नंतर खाली देईल बरं का व्हिडिओच्या खाली, कारण ही भरपूर वेगवेगळे नाव आहेत या झाडांना. काही याचे वेगवेगळे फायदे सुद्धा आहेत घरासाठी, आपल्या परिवारासाठी. हे स्पायडर प्लांट तर सगळ्यांना माहित असेल, स्पायडर प्लांट आहे. आता काहींना कुंड्या नव्हत्या, त्याच्यामुळे काही झाडांना मी कुंड्या घेतलेल्या आहेत. हीच नर्सरी मला खूप छान वाटते बरं का, खूप मस्त नर्सरी आहे, खूप मोठी आहे. त्याच्यामुळे दरवेळेस मी याच नर्सरीत येते. आता गेलतो त्या नर्सरीत पण काय पटलं नाही मला तिकडे, सांगितलं मी तुम्हाला त्याप्रमाणे. आता घरी गेल्यावरती दिवाबत्ती करू आणि आपल्या घरामध्ये छान नवीन प्लांट लावू सगळे. हाय की नाही परशू? <laughs> परशूला सोबत घेऊन आलतो आम्ही, लाजला तो कसा. आणि ती चालली उचलकूद. <laughs> तर आता लगेच अंधार पडल्यासारखं झालंय आणि सगळे झाडं प्लांट छोटे छोटे ते सगळं घेऊन आता आपण चाललोय घरी. गाडीमध्ये ठेवलेले आणि जाताना एका ठिकाणी पाणीपुरी खाणार आहोत. मस्तपैकी परशूला पण पाणीपुरी खायला घालते. बिचारा आपल्या सोबत आला आणि आता सुट्ट्याच आहेत ना, त्याच्यामुळे तो शक्यतो घरातच असतो, तृषासोबत खेळत असतो, एनी टाइम सोबत असतो तो. त्याच्यामुळे जाऊ दे, त्याचे मम्मी पप्पा कामाला जातात, त्याच्यामुळं इकडे तिकडे उन्हात फिरण्यापेक्षा बरं आहे, थांबतो आपल्यासोबत. आता आलो आत्ताच आपण घरी. झाडं सगळे आणलेले आहेत, म्हणजे मिलन ते काढतातच गाडीतनं आता सगळे झाडं. आता मी तुम्हाला ना सगळे व्यवस्थित लावले ना, कुठे कुठे ठेवते ते झाल्याच्या नंतर सगळं दाखवेल. मग एवढं उघडते अजून नका ढकलू पडेल ते.
मग त्या आतमध्ये घेणार रस्ता काय बंद केला?
तुम्हीच ठेवले तर असतात मिलन. इथे ठेवते आता तात्पुरतं. तर आता घरात ज्या कुंड्या आपल्याला ठेवायच्यात ना, हे आणलेले, म्हटलं त्यांच्या पण कुंड्यांना ना कलर करून घेते, म्हणजे रोज रोज उद्या उद्या पण तोच कलरचा गोंधळ नको. त्याच्यामुळे मग आल्या आल्या मी कलरचं चालू केलं कलरला.
मिलन म्हणत होते करू द्या म्हणून, ते गेले आत्ताच बाहेर. म्हटलं नको, आता काही काम नाही. आत्ताच आम्ही येताना ना पाणीपुरी खाऊन आलो, त्याच्यामुळे काय भूक पण नाही, कामाचं काही टेन्शन नाही, घरातलं सगळंच आवरलेलं आहे. त्याच्यामुळे मग बसले कुंड्यांना कलर करत. मिलनला विचारलं की कशा करू नाही का, आत्ता दुपारी आपण ज्या कुंड्या केल्यात त्यातल्या कोणत्या कुंड्या तुम्हाला आवडल्या, मग त्यांनी सांगितलंय तसे स्माइलीच्या वगैरे करते घरामध्ये ठेवण्यासाठी. तर खूप खूप राड आहे बरं का, खूप. तर आम्ही सगळ्या कुंड्यांना कलर केला आणि घरामध्ये आपल्याला जिथे जिथे ठेवायचं होतं ना सगळीकडे ठेवून घेतलं. परशुने मला आज खूप हेल्प केली दिवसभर. त्याला मस्तपैकी पाणीपुरी चारली, आम्ही दोघांनी पण पाणीपुरी खाल्ली येतानाच. आता काय भूक नाही. तृषाचं पण आत्ताच जेवण झालं, तिला जेवायलाच चारत होते मी, तिला पण खायला वगैरे दिलेलं आहे मी. आणि तिचा अजून एक खाऊ ज्याला शिजायला खूप टाइम लागतो, थंड व्हायला खूप टाइम लागतो, डायरेक्ट झोपताना खायला होतं ते, तो मी शिजायला ठेवलेला आहे तिचा. आवाज आला का? तर असं काय मी आता प्लांट ना आपल्या घरामध्ये प्लांटर प्लांट कुठे कुठे ठेवलेत ना तुम्हाला दाखवते कसं दिसते काय ते सांगा. मग खूप थकली आज दिवसभर, याच्यातच गेलेला आहे आपला. तर इथं हॉलमध्ये ना हे आपलं ऑलरेडी होतं ना ते स्टँड, त्याच्या साईडलाच मी हे 3 प्लांट ठेवलेले आहेत, ते खूप छान दिसतात बरं का, एकदम मस्त दिसतंय. म्हणजे एंट्री गेली ना तिकडनं समोरच असे प्लांट वगैरे, हॉलला पण वेगळं नवीन लुक आलेलं आहे. आणि तिथे समोर एक प्लांट ठेवले दारात, खूप छान वाटतं. आणि हे आपल्या आधीचे असे इथे हे 4 प्लांट इथे ठेवलेले आहेत, हे खूप छान वाटते बरं का इकडचं. आणि त्यानंतर म्हणजे बेडरूम मध्ये काहीच नाही, लाईट ऑफ करून टाकले बेडरूमची मी, बेडरूम मध्ये नाहीये काय. देवघराच्या शेजारी इथे ठेवलंय मी ते प्लांट, त्याचं सेव मी असं टाकलेलं आहे, कलर थोडा स्प्रेड झाला यसचा, ते एक प्लांट तिथे ठेवले, कारण सूर्यप्रकाश थोडासा भेटतो आपल्या खिडकीतनं, सूर्यप्रकाश इकडे येत असतो रोज, त्याच्यामुळे इथे सूर्यप्रकाश मिळणार त्यांना. इकडे सुद्धा सूर्यप्रकाश आपल्याला भेटतो, या झाडांना भेटतो. तर हे एक मनी प्लांट आणलं होतं आपण. कुंड्या बघा अशा डेकोरेशन केलेल्या आहेत मी, पुढच्या पण आता तुम्ही बघितल्या असतील. तर ते पण सगळं मनी प्लांट इथे वरती जॉईंट केलेलं आहे मी, तो व्यवस्थित मला जॉईंट करायचा आहे, प्रॉपर काय जॉईंट करता आला नाही, कंटाळा खूप आला होता कारण दिवस ह्यातच गेला आपला, त्याच्यामुळे मी हे इथे ठेवले. याची जागा इथेच फिक्स करणार आहे मी, दुसरीकडे नाही, म्हणजे जरा छान वाटतं स्वयंपाक किचन मध्ये पण इतकं छान. आणि ही पण कुंडी ही आपल्या जुन्या प्लांटची, ती पण डेकोरेट केली, ती पण सगळे कलर कलरने ना खाली असं बघ आलाय कलरचा, कारण ही कुंडी परशुने बनवलेली, शेवटची कुंडी होती त्याला दिली होती. तृषाचा इथं खाऊ मी बनवायला ठेवलेला, याला शिजायला पण भरपूर टाइम लागतो आणि थंड व्हायला पण भरपूर टाइम लागतो. तिला डायरेक्ट झोपताना चारणं, आता खाल्लेलं आहे थोडंसं. तर असं काहीसं आता आपलं घराचं लुक झालेलं आहे, जे खूप छान दिसते, भरलेलं भरलेलं मस्त दिसते एकदम मस्त.
आणि बाहेरच्या कुंड्या वगैरे ते तर तुम्ही सगळं बघितलेलंच आहे सगळ्या गोष्टी. दिवसभर आपण कशा काय कुंड्या डेकोरेशन केला, कलर केला, ते सगळं. खालचं अजून मी काहीच घासलेलं नाही. खाली बघा किती कलर आहे, खूप कलर आहे. म्हटलं आता उद्या निवांत त्याच्यावरती पेट्रोल किंवा डिझेल टाकून आहे ना मिलन म्हटले ते साफ करूयात आपण, त्याच्यामुळे आता निवांत बसलोय. तर असा काही आजचा दिवस गेला. हे पण प्लांट आणलंय एक, स्पायडर प्लांट म्हणतात त्याला. ती पण कुंडी छान डेकोरेशन केली आणि इथं वरती ठेवली बर्ड्सच्या तिथे, ती पण खूप सुंदर दिसते. तर असं काही आजचा दिवस होता. माझ्या आवडीचं काम झालं आज दिवसभरात. खूप छान वाटतंय, सगळं चेंज वाटतंय, कुंड्या सगळ्या नवीन नवीन वाटतंय, सगळं लुकच चेंज झाले पूर्ण, पोर्चचं सुद्धा आणि घराचं सुद्धा आतमध्ये खूप मस्त वाटतंय. तर चला, खूप थकली आहे मी. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि रात्र झाली आता, खूप रात्र झाली, 9:30 वाजलेत, त्यामुळे सगळ्यांना गुड नाईट.